नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 19 जानेवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं आणि त्याच्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये बँक निफ्टीमध्ये एक गॅप तयार झालेली आपल्याला लक्षात आली. एक गोष्ट लक्षात ठेवा की मार्केटमध्ये ज्या ज्या वेळेला रिव्हर्सल होत असतं किंवा ज्या ज्या वेळेला एक मोठा ट्रेंड येत असतो तेव्हा ओपनिंग नंतर आपल्याला एक रिव्हर्सल बघायला मिळतं आणि मग ट्रेंड कंटिन्यू होतो. काल सुद्धा तुम्ही बघू शकता खूप गॅप डाऊन ओपनिंग झालं होतं तरी सुद्धा थोडंसं वर गेलं आणि मग आपल्याला मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळालं. तर आज आपल्याला काय झालं, आज सुद्धा तुम्ही बघू शकता की गॅप डाऊन ओपनिंग झालं आणि गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये एक बाउन्स बघायला मिळाला आणि ही जी गॅप तयार झाली होती ही बँक निफ्टीनं भरून काढली. तर ह्याचं कारण असं असतं की काल ज्यांनी सेलिंग करून ठेवलं होतं आज एवढं गॅप डाऊन जवळजवळ 500 पॉईंटचं गॅप डाऊन ओपनिंग बघितल्यानंतर त्यांना लगेचच प्रॉफिट होणार, काही न करता ज्यांनी पोझिशन होल्ड केल्या होत्या त्यांना काहीही न करता इथे प्रॉफिट जर मिळत असेल तर ते काय करणार, बुक करणार आणि त्याच्यामुळे आपल्याला हे बघायला मिळालं आणि त्यानंतर एक बाउन्स सुद्धा बघायला मिळाला. आता हा बाउन्स का आला हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर थोडंसं आपल्याला काय करायला लागेल, टाइम फ्रेम वाढवावी लागेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्या ठिकाणी बाउन्स येण्याचं नक्की कारण काय आहे. तर ते मी तुम्हाला आता दाखवतोय. जर तुम्ही इथे बघितलं, आपण थोडंसं झूम आउट करूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पूर्वी म्हणजे साधारण आपल्याला डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच एक गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं होतं. साधारण 4 डिसेंबरला आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं होतं आणि त्याच्यामुळे झालं होतं असं की आपल्याला साधारण या एरियामध्ये इथे एक गॅप तयार झालेली होती आणि तुम्ही जर ही गॅप बघितलीत तर ही गॅप आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार. जेव्हा किंमत वर असते आणि गॅप खाली असते तेव्हा गॅप जी असते ही सपोर्ट म्हणून काम करते. तुम्ही बघू शकता की ही जी गॅप आहे ह्या गॅपनं आपल्याला सपोर्ट म्हणून काम केलं आणि म्हणून इथे एक बाउन्स येणं अपेक्षित असतं. त्यामुळे कायम लक्षात ठेवा, तुम्ही विश्लेषण कोणत्याही टाइम फ्रेममध्ये करत असलात तरी सुद्धा 1-2 टाइम फ्रेम त्याच्या वर जाऊन कुठे सपोर्ट आहे का, कुठे रेझिस्टन्स आहे का, कुठे एखादा पॅटर्न आपल्याला दिसतोय का किंवा कुठे अशी गॅप दिसतेय का, हे बघणं फार इंटरेस्टिंग असतं. आणि ते जर नाही बघितलं तर मग आपल्याला काय होऊ शकतं की हे आज असं अचानक का हे झालं हे मग समजत नाही. मात्र तुम्ही दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर काय दिसतंय, काल गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर आपल्याला रेड कलरची एक शूटिंग स्टार कॅन्डल बघायला मिळाली. आज गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर आपल्याला एक ग्रीन कलरची शूटिंग स्टार कॅन्डल बघायला मिळाली. आता असं झालेलं आहे तर मग आणि एवढं सगळं होत असताना जवळजवळ 2 ते 2,500 पॉईंट बँक निफ्टी खाली आलेला आहे. मग अशा वेळेला उद्या काय होऊ शकतं हे समजून घेणं इंटरेस्टिंग असणार आहे. तेच आता आपण बघायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा 15 मिनिटांच्या टाइम फ्रेममध्ये येतोय आणि मी सगळ्या ज्या उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढल्यात ते आता तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. तर आपण थोडंसं झूम लेवल व्यवस्थित ऍडजस्ट करून घेऊया, म्हणजे तुम्हाला इथे लक्षात येईल. ओके, तर साधारणपणे आपण उद्यासाठी जे इम्पॉर्टंट लेवल काढले आहेत ह्याच्यामध्ये मी काय केलंय, वरच्या बाजूला हा जो एरिया आहे तुम्ही जर बघितलं तर शेवटचे जवळजवळ 2-2.5 तास किंवा आपण असं म्हणू शकतो की शेवटचं म्हणजे दुपारचं पूर्ण सत्र आपल्याला ह्या लेवलच्या वर जाणं शक्य झालं नाही. ही जी लेवल आहे ही लेवल कोणती आहे तर 45,800ची आहे. त्यामुळे मी काय केलं, वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली. तुम्ही बघितलं तर ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतला गेला आणि ही लेवल कोणती आहे, ही लेवल आहे 45,500ची. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केट सेलिंग मोडमध्ये आहे. सेलिंग मोडमध्ये असताना सुद्धा आपल्याला ओपनिंग नंतर, म्हणजे आता काल बघितलं होतं की गॅप डाऊन ओपन झालं, ओपन झाल्यावर थोडंसं खाली गेलं, मग परत वर गेलं आणि त्याच्यानंतर आपल्याला मार्केट सेलिंग करत करत जे पहिला बनवलेला लो होता तो ब्रेक करून आपण खाली क्लोजिंग दिलं. आज काय झालं, आज आपण पहिला बनवलेला जो लो होता आज आपण तो अजून ब्रेक केलेला नाही. म्हणजे आपल्याला एक गोष्ट आता लक्षात आली आहे की आता काय होऊ शकतं, एक गोष्ट म्हणजे आपल्याला इथे डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो, कारण हे सेलिंग झालेलंच आहे, इथपर्यंत खाली आलंय, इथपर्यंत आपण वर गेलो होतो, परत जर खाली आलो आणि परत वर जातोय तर आपल्याला पहिला लो खालच्या बाजूला बनलाय, दुसरा लो वरच्या बाजूला बनलाय, डब्ल्यू पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. ह्याचा अर्थ लगेच उद्या जाऊन आपल्याला बाईंग करायचं नाहीये काही न बघता. आपल्याला आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की खालच्या बाजूला आता ही लेवल इम्पॉर्टंट आहे. जर समजा उद्या फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि जर खाली जात असताना ही लेवल जर ब्रेक झाली, साधारण 45,400च्या आसपास असणारी लेवल जर ब्रेक झाली तर मग आपल्याला आणखीन एक डीप करेक्शन बघायला मिळू शकतं. मात्र तसं झालं नाही, ह्या वरच्या एरियात ओपन झालं आणि 45,800 ची लेवल जर ब्रेक झाली तर मात्र काय होईल, तर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकतो आणि तो बाउन्स कुठपर्यंत जाऊ शकतो, 46,000 लेवल किंवा अगदी 46,100 पर्यंत जाऊ शकतो. आज सुद्धा एवढं खाली ओपन झाल्यावर आपण 46,000चा ही जी लेवल होती ही लेवल आपण इथे ब्रेक केली, थोड्या वेळासाठी वर टिकलं आणि मग आपण खाली आलो. तर त्याच्यामुळे उद्या जर आपल्याला हे इथून वर जात असेल तर मग 45,900, 46,000, 46,100 ह्या तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. आपण वरच्या बाजूला 45,800, खालच्या बाजूला 45,500, त्यामुळे मध्ये आपण 46,555च्या आसपास एक सेंट्रल लेवल काढलेली आहे. कोणत्या बाजूला ओपन होतंय, कोणत्या दिशेनं ब्रेकआउट होतंय ह्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतील. जर उद्या गॅप डाऊन ओपन झालं तर, गॅप डाऊन ओपन झालं तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, जर ह्या एरियामध्ये झालं 45,400 ते 45,500 तर आपल्याला एक पुन्हा बाउन्स बघायला मिळू शकतो. मात्र ह्याच्या खाली झालं तर मात्र काय होईल, मग आदल्या दिवशीचा जो लो आहे तो ब्रेक होईल आणि मग डीप करेक्शन होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, उद्या क्लोजिंग कसं होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. त्याच्यावर आपल्याला पुढच्या आठवड्यातला मूड लक्षात येईल. उद्या जर समजा क्लोजिंग आपल्याला पॉझिटिव्ह झालं आणि आज जसं निफ्टीचं आपल्याला थोड्या वेळानं निफ्टी बघणार आहोत आपण, तसं जर झालं तर मग आपल्याला लक्षात ठेवायचं की मग सोमवारपासून थोडीशी मार्केटमध्ये आपल्याला व्होलॅटिलिटी, हळूहळू तेजी असं काहीतरी बघायला मिळू शकतं. पण जसं बँक निफ्टीमध्ये झालंय की आपण बाउन्स तर दिला पण खालच्या बाजूला येऊनच आपण क्लोजिंग दिलं, मग असं जर झालं तर मग आणखीन सोमवारपासून डीप करेक्शन व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे उद्याचं क्लोजिंग, कारण काय आहे, उद्या वीकेंड आहे, वीकेंडला लोक काय मूड ठेवून जात आहेत, म्हणजे अर्थात मार्केट ओपन कोणी करतं, क्लोजिंग करण्याची जबाबदारी असं म्हटलं जातं की एक्सपर्टची असते. जर उद्या एक्सपर्ट मार्केटला हायर लेवलला क्लोज करत असतील तर मग थोडंसं डीप करेक्शनची भीती आपल्याला पुढच्या आठवड्यासाठी कमी होईल, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. मुद्दाम मी थोडंसं डिटेलमध्ये बँक निफ्टीचं विश्लेषण केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला मार्केटचं अनालिसिस कसं करायचं असतं हे शिकायला ह्या सिरीजमधनं नक्कीच मदत होईल. आपण आता पुढे जाऊया आणि निफ्टीचं आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली आणि उद्या कशा पद्धतीनं होऊ शकते हे समजून घेऊया. निफ्टीमध्ये मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आज निफ्टीची वीकली ऑप्शन एक्सपायरी होती आणि निफ्टीच्या वीकली ऑप्शन एक्सपायरीमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की सुरुवातीला बँक निफ्टीच्या आणि निफ्टीच्या ज्या मुवमेंट झाल्या ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा फरक लक्षात येईल. बघा काय झालं, बँक निफ्टीनं गॅप डाऊन ओपनिंग नंतर लगेचच आपल्याला एक बाउन्स दिला आणि तो बाउन्स काय झाला, आदल्या दिवशीचं जे म्हणजे ही जी गॅप तयार झालेली ही गॅप पूर्ण भरणारा झाला. मात्र निफ्टीमध्ये काय झालं, ओपनिंग नंतर पहिल्यांदा थोडंसं सेलिंग झालं. मग इथे तुम्ही बघू शकता एक आपल्याला इथे ट्विझर बॉटम पॅटर्न बनलेला दिसला आणि त्याच्यानंतर मग एक बाउन्स झाला. मात्र ह्या बाउन्सनं एक गोष्ट लक्षात ठेवा की साधारण ह्या लेवलच्या आसपास आपल्याला गॅप होती, म्हणजे 21,560च्या आसपास आपल्याला ती गॅप होती. तर आपण वर जाताना ती गॅप अजून पूर्ण भरून नाही काढली आहे, त्याच्या खालीच आपण क्लोजिंग दिलेलं आहे. जर ती गॅप क्लोज करून आपण वर गेलो असतो आणि वरच टिकलो असतो तर मग उद्या तेजी होण्याची शक्यता होती. अर्थात आज आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की पहिल्या सेलिंग नंतर जो बाउन्स आलाय त्यानंतर आपण इथे खाली आल्यानंतर मग साईडवेज मार्केटमध्ये मुवमेंट बघायला मिळाली. पुन्हा आपण खाली जाऊन ही लेवल टेस्ट केली नाही आणि हे आपल्याला पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे उद्या जर तेजी करायची असेल तर आपल्याला निफ्टी हा चांगला कॅन्डिडेट ठरू शकेल आणि जर मंदी करायची असेल तर बँक निफ्टी हा आपल्याला चांगला कॅन्डिडेट ठरू शकेल, कारण दोघांची क्लोजिंग त्याच्या त्याच्या अनुसार योग्य झालेली आहे. आता उद्या काय होऊ शकतं तर ते समजून घेण्यासाठी वरच्या बाजूला आपण ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिली आहे. ही लेवल कोणती आहे, 21,539 आहे. खालच्या बाजूला कोणती लेवल आहे, खालच्या बाजूला 21,418. दोघांमध्ये 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे सेंटर लाईन काढलेली आहे 21,477ला. आता जर समजा थोडंसं गॅप अप किंवा फ्लॅट ओपन होऊन वरच्या दिशेनं जात असेल आणि 21,550ची ही लेवल आपण 540ची आहे, 550ची असं समजूया, ब्रेक होत असेल तर काय होईल, मग वर जात असताना आपल्याला 21,600, 21,650 आणि 21,700 अशी टार्गेट बघायला मिळू शकतात. आणि जर फ्लॅट ओपन झालं किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि आपण पुन्हा ही खाली जात असू तर 21,400ची लेवल ब्रेक केल्यानंतर 21,350, 21,300 आणि 21,250 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूला सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या इंडेक्सचं स्क्रीनशॉट घेण्यासाठी चार्ट मी तुम्हाला दाखवतो. इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल मी ऑलरेडी इथे काढलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हा चार्ट ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या विश्लेषणासाठी याचा वापर करू शकता. तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट, सॉरी हा बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय मी, तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट दाखवतो.
चुकून मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन केला. ओके, फिन निफ्टीचा चार्ट मी इथे तुम्हाला दाखवतोय, कारण फिन निफ्टीचा आणि निफ्टीचा चार्ट दिसायला आपल्याला जवळजवळ सारखाच आहे. ओके, तर हा आहे फिन निफ्टीचा चार्ट. याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुम्हाला दिसत आहेत. याचा पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनशॉट घेण्यासाठी व्हिडिओ पॉज केलात तरी चालू शकतं, थोडंसं मागे जाऊन सुद्धा तुम्हाला व्हिडिओ पॉज करता येईल आणि त्यानंतर आपल्याला स्क्रीनशॉट घेता येऊ शकेल. तर आता आपण बघूया निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्स विषयी. तर याचा चार्ट सुद्धा मी तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवतोय. तुम्ही काय करू शकता, ह्याचंही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर तुम्हाला हा चार्ट इथे दिसतोय. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपण आपल्या व्हिडिओमधला एक सेगमेंट पूर्ण केलेला आहे. आता थोडंसं पुढे जाऊया आणि एक महत्त्वाची सूचना मला तुम्हाला सांगायची आहे, जी मागचे 8-10 दिवस मी तुम्हाला सांगतोय. ShareMarket Marathi मध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण 3 स्टेप लर्निंग प्रोसेस चा वापर करतो. पहिली स्टेप आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला मी रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ देत असतो किंवा आपण वीकेंडला काही व्हिडिओ देत असतो. आपला फ्री कोर्सेसचं किट आहे, तर आपण वेगवेगळ्या गोष्टी ज्या फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला सगळ्यांना उपलब्ध करून देतो, ती असते पहिली लेवल. त्यानंतर दुसरी लेवल आहे ज्याला आपण प्रीमियम ग्रुप म्हणतो. जर तुम्हाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर ती सुद्धा तसं बघायला गेलं तर पूर्णपणे फ्री असणारी गोष्ट आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त एक कमिटमेंट करणं आवश्यक आहे, ते म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी Share Market Marathi च्या रेफरल लिंक तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या लिंकच्या सहाय्यानं तुम्ही Upstox, AliceBlue, Angel One किंवा सॅमको या चारपैकी कोणत्याही एका ब्रोकरकडे फ्री DematAccount open करू शकता. तुमचं पहिलं जर DematAccount Upstox मध्ये असेल तर उरलेल्या तीनपैकी एका ठिकाणी करता येतं. एका व्यक्तीला एकापेक्षा जास्त DematAccount open करता येतात. तर जर तुम्ही या पद्धतीनं ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या रेफरल लिंकद्वारे ह्या चारपैकी कोणत्याही एका ब्रोकरकडे DematAccount open केलं तर तुम्हाला ShareMarket Marathi च्या प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळेल. आता तुम्हाला समजा आत्ता जी सांगितलेली माहिती आहे ही समजली नाही आणि त्याच्यापेक्षा जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, सिंपल एक काम करा, प्रीमियम ग्रुप असा 2 शब्दाचा एक मेसेज तयार करा आणि हा मेसेज मला व्हॉट्सअप करून ह्या नंबरवर किंवा ह्या नंबरवर पाठवा. या दोनपैकी कोणत्याही एका नंबरवर जर तुम्ही पाठवलात तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाठवली जाईल. कृपया ह्या नंबरवर कॉल करू नका, कॉलची सुविधा या दोन्ही नंबरवर उपलब्ध नाही. त्यानंतर ही झाली दुसरी स्टेज. आता तुम्हाला समजा ShareMarket Marathi चा पेड कोर्स करायचा असेल तर ही आहे तिसरी स्टेज. तिसऱ्या स्टेजमध्ये आपण ह्या महिन्यामध्ये कॉम्बो कोर्सची नवीन बॅच लॉन्च करतोय, ज्याच्यामध्ये आपल्याला 2 कोर्स आहेत म्हणून त्याला कॉम्बो कोर्स म्हणतोय. तर ह्या 2 कोर्स विषयी तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही जसं प्रीमियम ग्रुप केलं त्या पद्धतीनं पेड कोर्स असा 2 शब्दाचा एक मेसेज तयार करा आणि तो व्हॉट्सअपवर ह्या नंबरवर किंवा खाली दिलेल्या ह्या नंबरवर मला पाठवा. तुम्हाला ह्या कोर्सविषयी पूर्ण माहिती पाठवली जाईल. हा कोर्स जो आहे हा 3 महिने कालावधीचा आहे. तुम्ही ज्या क्षणी ॲडमिशन घ्याल, ॲडमिशन घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 7,500 रुपये फी आहे. कशी भरायची सगळी माहिती त्या तुम्हाला मेसेजमध्ये सांगितलेली असेल. तुम्ही फी भरल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला त्याच्या व्हिडिओचा ॲक्सेस मिळेल. तुम्ही रेकॉर्डेड व्हिडिओ जे आहेत ते बघायला सुरुवात करू शकता आणि नंतर लवकरच आपण काय करणार आहे, त्याची रिव्हिजन सेशन सुद्धा स्टार्ट करणार आहे. तर त्या रिव्हिजन सेशन ही संध्याकाळची असतात, आठवड्यातनं 4 दिवस असतात, संध्याकाळी 7 ते 8 किंवा 8 ते 9 अशी त्याची वेळ असते. तर 3 महिन्याचा हा कोर्स आहे ज्याच्यामध्ये रेकॉर्डेड सेशन आणि आपल्याला रिव्हिजन सेशन जी लाईव्ह सेशन्स असतात ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे प्रश्न वगैरे सुद्धा विचारू शकता. तर अशा पद्धतीनं या कोर्सचं आपल्याला म्हणजे कोर्स कसा आहे हे तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न केला. खूप चांगला प्रतिसाद ह्या बॅचला मिळालेला आहे. लवकरच ह्याचे ॲडमिशन बंद होणार आहे. जर तुम्हाला कुणाला ह्याच्यामध्ये इच्छा असेल आणि हा कोर्स करायचा असेल तर तुम्ही नक्कीच ह्या कोर्सची माहिती विचारू शकता. तर हे झालं आपल्याला एक महत्त्वाची सूचना सांगायची होती. आता आपण पुढे जाऊया आणि आपल्या व्हिडिओमध्ये शेवटचा जो भाग आहे स्टॉकचा अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा तुम्हाला एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेममध्ये सेट करायची आहे. झूम लेवल ॲडजस्ट करून घेतल्यानंतर मी आता तुम्हाला मी जे तुमच्यासाठी स्टॉक काढले ते दाखवायला सुरुवात करतो. आता ह्याच्यामध्ये मी जे 4 स्टॉक काढलेत या 4 स्टॉकमध्ये जर आपण बघायला गेलो तर पहिला स्टॉक जो घेतलाय तो आहे अरबिंदो फार्मा. आता मी अरबिंदो फार्मा हा स्टॉक जरी घेतला असला तरी फार्मास्युटिकल ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये जेवढ्या जेवढ्या कंपन्या आहेत, तुम्ही सिप्लाची बघू शकता, तुम्ही सन फार्मा बघू शकता, तुम्ही लुपिन बघू शकता. ह्या चारही स्टॉकमध्ये तुम्हाला लक्षात येईल की ह्याच पद्धतीनं पॅटर्न तयार झालेला आहे. डेली टाइम फ्रेमवर आपल्याला काय दिसतंय, डेली टाइम फ्रेमवर आपल्याला असं दिसतंय की काल आपल्याला एक रेड कॅन्डल तयार झालेली होती, सेलिंग झालं होतं, आज त्याच्या आसपास ओपन झालं, आपण खाली गेलो, लो म्हणजे एकदम लो ह्या आपल्या टार्गेट जवळ बनवला आणि त्याच्यानंतर एक बाउन्स आपल्याला बघायला मिळाला आणि बाउन्स न आपल्याला काय झालं, कालचा म्हणजे आपण सुरुवातीला कालचा लो पण मोडला आणि शेवटी कालचा हाय पण मोडला आणि त्यामुळे ह्या जर दोन कॅन्डलचा तुम्ही विचार केला तर ह्याला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न असं म्हणतात. आता हाच बुलिश एनगल्फिंग पॅटर्न जो आहे हा तुम्हाला इतर तीनही स्टॉकमध्ये सुद्धा दिसतोय. मी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून तुम्हाला फक्त अरोफार्माचा स्टॉक दाखवतोय. तुम्ही बघू शकता, मी पटापट पाहिजे असेल तर तुम्हाला सनफार्माचा स्टॉक दाखवतो. सनफार्मामध्ये सुद्धा बुलिश एनगल्फिंग झालेला आहे. मी तुम्हाला सिप्लाचा स्टॉक सुद्धा दाखवतो. सिप्लामध्ये सुद्धा बुलिश एनगल्फिंग झालेला आहे. मी तुम्हाला लुपिनचा स्टॉक सुद्धा दाखवतो. लुपिनमध्ये सुद्धा बुलिश एनगल्फिंग झालेला आहे. उलट लुपिनचा जास्त आपल्याला अट्रॅक्टिव्ह दिसतोय, ब्रेकआउटला जवळ आलेला दिसतोय. पण तुम्ही स्वतंत्रपणे ह्याचं विश्लेषण करून तुम्ही उद्या ह्या चारही स्टॉकवर लक्ष ठेवू शकता. सध्या आपण काय बघूया, अरोबिंदो फार्मामध्ये बघूया. ही जी लेवल होती आणि ही लेवल होती, हा आपल्याला खरं म्हणजे एक रेझिस्टन्स झोन होता. आता एकदा आपण त्याचा रेझिस्टन्स फेस करून खाली आलोय आणि एक बुलिश मोमेंटम बनवलंय. उद्या जर हा हाय ब्रेक झाला आणि आपण वर गेलो तर वर जात असताना आपल्याला ही खालची लेवल जी 1135 हे पहिलं टार्गेट असेल, 1164 हे दुसरं टार्गेट असेल आणि ह्याच्या वर जात असताना अगदी 1170 1175 पर्यंत सुद्धा हा स्टॉक येणाऱ्या काळामध्ये जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर ह्या पद्धतीनंच तुम्ही काय करू शकता, या चारही स्टॉकचं विश्लेषण करा. हे मी मुद्दाम बुलिश पॅटर्न म्हणजे मार्केट जरी निगेटिव्ह असलं तरी बुलिश पॅटर्न बनवणारे स्टॉक तुम्हाला सांगितले. आपण आता पुढे जाऊया. काल मी तुम्हाला HDFC bank मागचे 2 दिवस देतोय आणि त्याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगतोय की HDFC bank काय आहे, सगळ्यात वाईट रिझल्ट लागला असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे HDFC बँकेमध्ये खूप सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. मार्केटमध्ये थोडी तरी रिकव्हरी असली तरी HDFC बँकेमध्ये अजिबात रिकव्हरी नाही आहे. मग आता HDFC बँकेचं करायचं काय? समजा माझ्या Portfolio मध्ये असेल किंवा आम्ही त्याच्यामध्ये आपण असं समजूया की शॉर्टची पोझिशन घेतलेली असेल, तर आता मी करायचं काय? तर आता मला थोडंसं विचार करायला पाहिजे. जर प्रायव्हेट बँकांमध्ये बघायला गेलो तर HDFC bank ही भारतातली सर्वात मोठी बँक आहे. रिझल्ट खराब आलाय म्हणजे काय? रिझल्ट खराब आलाय याचा अर्थ त्या कंपनीमध्ये काय मोठे NPA पकडले गेलेत का, म्हणजे NPA चं हे वाढलंय का, किंवा त्याचं कर्ज घेऊन कोणी पळून गेलंय का, असे काही गोष्टी आहेत का, किंवा गैरव्यवहार झालाय का, घोटाळा झालाय का, तर असं काही नाहीये. कधी कधी क्वार्टरली रिझल्ट चांगले लागतात, कधी कधी कमी लागतात, बऱ्याच गोष्टी असतात. आपण त्याच्या खोलात आत्ता जाऊया नको, कारण आपण इथे Trading शिकण्याचा प्रयत्न करतोय. तर जर समजा मी बघितलं तर मला असं दिसतंय की HDFC बँकेनं पूर्वी इथे जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल 1757चा हाय बनवलेला होता आणि त्यानंतर आता 1486च्या आसपास तो आलेला आहे. म्हणजे जवळजवळ आपण बघितलं तर 250 275 पॉईंट किंवा 250 275 रुपयांनी त्या स्टॉकची किंमत घसरलेली आहे. तुम्ही इथपासून जर इथपर्यंत बघितलं तर इथे तुम्हाला एक टूल दिसतं. हे टूल जर तुम्ही पहिल्यांदा हायला मार्क केलं आणि नंतर साधारणपणे आजचा लोला मार्क केलं तर तुम्हाला लक्षात येईल साधारण 15% हा स्टॉक खाली आलेला आहे. भारतातली सगळ्यात मोठी बँक आहे, प्रायव्हेट सेक्टरमधली सगळ्यात मोठी बँक आहे, सगळ्यात चांगली बँक आहे आणि त्याचा जर स्टॉक आपल्याला 15% डिस्काउंटला मिळत असेल, मी जर गुंतवणूकदार असेल तर मला ह्याचा नक्कीच विचार करायला लागेल. म्हणजे माझ्याकडे पूर्वीपासून ह्याच्यामध्ये मी जर गुंतवणूक करत असेल, अर्थात मी काही तुम्हाला गुंतवणूक करा असा सल्ला देत नाहीये किंवा टिप देत नाहीये, मी कशा पद्धतीनं विश्लेषण करतो ते सांगतोय. पूर्वी ह्या ठिकाणी येऊन या स्टॉकनं तेजी केलेली होती. हे ठिकाण कोणतं आहे? 1460 रुपये. तर साधारणपणे 1460 ते आपल्याला असं म्हणू शकतो की 1500 रुपयाच्या आसपास, 1500 थोडंसं वर आहे, ह्या एरियामध्ये आपल्याला म्हणजे मी जर असतो तर मी हळूहळू गुंतवणूक करायला, कारण माझी गुंतवणूक करण्याची पद्धत काय आहे, मी ज्या स्टॉक होल्ड करतो टॉपपासून तो 5% खाली आला की मी थोडीशी रक्कम त्याच्यामध्ये गुंतवतो. तो समजा 10% खाली आला तर आणखीन थोडीशी रक्कम गुंतवतो. तो जर 15% खाली आला तर आणखीन थोडीशी रक्कम गुंतवतो. कारण दर महिन्याला माझ्याकडे थोडी थोडी रक्कम मी बाजूला काढलेलीच असते गुंतवणूक करण्यासाठी. आणि ज्या वेळेला स्टॉक थोडा थोडा खाली येतो त्यावेळेला चांगला स्टॉक असेल तर मला तो डिस्काउंटमध्ये मिळत असेल. तुम्ही विचार करा, तुम्हाला एखादा आयफोन आहे आणि तो तुम्हाला अचानक काही कारणामुळे 15% डिस्काउंटमध्ये मिळायला लागलाय, तर तुम्हाला माहिती आहे आयफोन सांगितलेल्या किमतीला लोक विकत घेतात, 15% डिस्काउंट मिळत असेल तर उड्या मारून घेतील. मग तीच गोष्ट आपण जर आपल्याला लॉंग टर्म गुंतवणूक करायची असेल तर का करू नये, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. हा काही तुम्हाला गुंतवणुकीचा सल्ला नाही आहे, परत परत सांगतोय. तर आपण आता पुढे जाऊया. म्हणजे इथे तुमच्या लक्षात येईल की ह्या एरियामध्ये कुठेतरी तो आपल्याला सेटल व्हायला हरकत नाही. मग कधी वर जाईल, हळूहळू जाईल, काय होईल, येणारा काळ आपल्याला अनालिसिस करायला आपण रोजच उपलब्ध असणार आहे, त्यावेळेला ते बघू शकतो. तर हा झाला दुसरा स्टॉक ज्याचं नाव आहे HDFC bank. थोडंसं कॉन्ट्रा व्ह्यू सांगतोय तुम्हाला, कदाचित मला माहित नाही आणखीन तो खाली सुद्धा जाईल, पण 15% डिस्काउंट असताना मी जर त्याच्यामध्ये थोडी तरी गुंतवणूक नाही केली तर माझ्या दृष्टीनं मी मग एक चांगला गुंतवणूकदार होऊ शकणार नाही. तर हे मला वाटलं ते मी तुम्हाला सांगितलं. आपण पुढचा स्टॉक बघूया. आता पुढचा स्टॉक आहे तो म्हणजे AU Small Finance Bank. AU Small Finance Bank मध्ये सेलिंग होतंय आणि सेलिंग टप्प्याटप्प्याने होतंय. पहिलं खाली आलं, वर जायचा प्रयत्न झाला, खाली आलं. कदाचित काय होईल, ह्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर एक साधारण महिनाभर सपोर्ट घेतलाय, थोडंसं कदाचित इथनं सुद्धा बाउन्स येईल आणि पुन्हा मग खाली जाईल, असं होण्याची शक्यता मला जास्त वाटतेय. जर AU Small Finance Bank मध्ये दोन गोष्टी आहेत, एक तर ब्रेकडाऊन बघायला मिळेल किंवा आपल्याला ब्रेकडाऊन फेल्युअर बघायला मिळेल. दोन्ही ठिकाणी आपल्याला एक चांगली Trading ची संधी नक्कीच उपलब्ध होऊ शकते. स्टॉकचं नाव आहे AU small finance bank. म्हणजे मी असं म्हणतच नाही की गॅरंटेड इथनं खालीच जाईल, कदाचित या ठिकाणी सपोर्ट घेऊन एक बाउन्स सुद्धा घेऊ शकतो आणि ती सुद्धा एक चांगली, कारण अनेकांनी शॉर्ट करून ठेवलंय, जर बाउन्स घ्यायला लागला तर शॉर्ट कव्हरिंगमुळे आपल्याला एक चांगला ट्रेड सुद्धा मिळू शकतो. तर हे झालं AU small finance bank, ज्याच्यावर तुम्ही उद्या लक्ष ठेवू शकता. आपल्याला शेवटचा स्टॉक आहे ज्याचं नाव आहे बर्जर पेंट्स लिमिटेड. तर बर्जर पेंट्समध्ये आपल्याला लक्षात येते की मागचे अनेक दिवस हा स्टॉक आपल्याला ह्या दोन ह्याच्यामध्ये किमतीमध्ये अडकून पडलेला दिसतोय. वरच्या बाजूला बघितलं तर 610च्या आसपास किंमत आहे, खालच्या बाजूला बघितलं तर 570च्या आसपास किंमत आहे. तर ह्या दोघांमध्ये तो अडकून पडलाय आणि आता आपल्याला जर इथे बघितलं तर एक एम पॅटर्नचा ब्रेकआउट सुद्धा आलेला दिसतोय. एक्झॅक्ट ब्रेकआउट आला नाहीये, Intraday मध्ये आला होता, पण थोडंसं इथे येऊन आपल्याला ह्याच्या खाली क्लोजिंग दिलेलं आहे, त्यामुळे आता एम पॅटर्नचा ब्रेकआउट आलाच असं म्हणायला हरकत नाही. तर जर समजा येणाऱ्या काळामध्ये हा लो 567 किंवा 570च्या आसपास असणारा हा जर खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर मग अगदी 555, 545 आणि 535 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूला सुद्धा बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे बर्जर पेंट्स. आता हे झालं आपल्याला इंडेक्स बरोबरच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कॉमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक करायला आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.